हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत फ्लावर. आता आपण फ्लावर कसे बनवायचे बघूयात. हे लसूण घेतला आहे, कुटून घ्यायचं. अशा प्रकारे आपला लसूण कुटून झालेला आहे. आता आपण इथं कढई तापाय ठेवली. आता त्याच्यात तेल टाकूया. दोन पळ्या मी तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी जे मोहरी जिरे आणि लसूण पेस्ट. आता आपण यात गोबी टाकणार आहोत. आपण या पाण्यात मीठ टाकून पाणी ओतलं होतं. गोबी मिठामध्ये धुवलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम. आपले कोथिंबीर राहिली होती, मी थोडीशी कोथिंबीर टाकली. मिक्स करून घेऊ. आता आपण यात लाल मिर्च तिखट, थोडंसं हळद आणि मीठ चवीनुसार. हे लहान मुलांसाठी बनवायले सुकी भाजी डब्यासाठी, तुम्ही पण बनवू शकता.
भाजी जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. थोडासा गरम मसाला. आता आपण वरून कोथिंबीर टाकू. परत हलवून घेऊ. मिक्स करू. त्याच्यात थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. मिक्स करूया. आता आपण पाच मिनिटासाठी भाजीला वाफवून घेऊ झाकून. आपली सुकी भाजी तयार होईल. भाजी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करून बघा. मी आता पाच मिनिटासाठी उकडायला ठेवलेलं आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे सुकी भाजी बनवायची. डब्यासाठी आपली सुकी भाजी तयार आहे, बघू शकता. छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.